श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपलं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशीही काहीही बोलू नये. अशा यावेळी डोळे बंद करून आतून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अस्वस्थतेचे ढग विसरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्याला अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकावयास मिळतं. म्हणून ज्यावेळी आपलं मन अस्वस्थ असेल त्यावेळी आपला राग कुणावरही काढू नये. याउलट स्वामींच्या चरणापाशी जाऊन स्वामींचे नामस्मरण करणे हा एक चांगला मार्ग आहे. वेळ काळ कोणासाठीही थांबत नाही आणि कोणालाही ती थांबवताही येत नाही. कर्माचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाहीत असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी श्री स्वामी भक्ती असावं लागतं. स्वामीवर आपली अतूट श्रद्धा व विश्वास असायला पाहिजे. स्वामी सोबत असताना गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची. स्वामी सोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामी सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी का? उगाचच कसली काळजी करावी? स्वामी सोबत असताना समोर जाते मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी, असेच नेहमी सोबत राहा. असाच तुमचा आशीर्वाद नेहमी आमच्या पाठीशी राहू दे. हे स्वामी आई, मी तुझा लेकरू आहे आणि तू माझी आई आहेस. आपली आई आपल्या लेकरांचं दुःख समजू शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.